पुणे वाडेभुलाई येथे स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून ॲक्टिव्ह मराठी न्यूज राज्यव्यापी सामाजिक चॅनलच्या ऑफिसचे मोठ्या थाटामाटात अनावरण. विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे. पुणे लोणीकंद वाडेभुलाई येथे आज स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला अनुसरून दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी विविध मान्यवरांच्या हस्ते ॲक्टिव्ह मराठी न्यूज चॅनलच्या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी अध्यक्षस्थानी ॲक्टिव्ह मराठी न्यूज चॅनलचे सन्माननीय उमेशजी साठे सर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून लोणीकंद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सन्माननीय दिलीप पालवे साहेब आणि शिक्रापूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सन्माननीय पानसरे साहेब उपस्थित होते. ॲक्टिव्ह मराठी राज्याचे वरिष्ठ पदाधिकारी सन्माननीय प्रमोदजी शितोळे साहेब यांनी आपल्या प्रास्ताविकेतून नाविन्य प्रतिनिधी, संपादक, पत्रकार बंधू भगिनी, पत्रकारितेचे अनुभव व त्यांचे कार्य आणि मार्गदर्शन केले. तर मनोगत व्यक्त करताना यावेळी राज्याचे वरिष्ठ पदाधिकारी मदनकर साहेब यांनी ॲक्टिव्ह मराठीची तत्वप्रणाली अगदी सोप्या भाषेत समजावून सांगितले. तर यावेळी कार्यकारी संपादक हिंगोली श्रीकांत बाराहाते व ॲक्टिव्ह मराठीमध्ये ज्या गेल्या नऊ वर्षापासून ॲक्टिव्ह आहेत त्या सुनीताताई दुबळे, हेमलताताई, मातंगीताई, राजकरताई होलेसाहेब यांनी पत्रकारांना मार्गदर्शन केले. शेवटी उमेश साठे सरांनी अध्यक्षीय भाषण करून नवीन पत्रकारांना नियुक्तीपत्र व I D card वाटप केले. कार्यक्रमाचे आयोजन मोनिकाताई वाघ यांनी केले, तर सहकार्य संजय फाजगे सरांनी यावेळी केले. सक्षम लोकशाही न्यूज नेटवर्कसाठी विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, लोणीकंद, पुणे.